तर या ठिकाणी घटना अतिशय दुर्दैवी आहे. आपण पाहतोय आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. आपण या ग्रामस्थांकडून सविस्तर नेमकं काय प्रकार घडला आहे हे जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत किरण भाऊ गोत्राळ. भाऊ, काय सांगाल तुम्ही, काय घटना अतिशय
मुळात आता हे जे काम चालू आहे हे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जॅक्सन कंपनीचं काम सुरू या ठिकाणी आहे. आणि ज्यावेळेस विजेचे खांब आजूबाजूला येतात, जीवाच्या जोखमीचं काम खऱ्या अर्थानं आपलं हे असते. ही जी घटना घडलेली आहे मेन लाईनवरती चालू असताना तो जो कामगार आहे त्याच्या निष्काळजीपणामुळे ही घटना थोडक्यात घडलेली आहे. मुळात वरती जे काम करताना यांनी स्वतःची सेफ्टी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये त्यांचं हेल्मेट असेल, हाताचे ग्लोव्ज असतील, हे एक स्वतः कॉन्ट्रॅक्टर जे आहे, ठेकेदार आहे, त्यांनी हे काळजीपूर्वक त्या ठिकाणी वापरातच आणले पाहिजे. आता ही जी घटना घडली आज त्या व्यक्तीचा जो काही आपल्याला वरती जो हे जे आहेत वरती मेन लाईन आहे ती परमिट घेऊन त्यांनी ते तात्पुरत्या वेळासाठी बंद केलं पाहिजे होतं, परंतु तसं काही केले गेलेलं नाही आहे. आणि हे जे कामगार आहेत हे सगळे कंपनीचं काम ह्या बेसिसवरती करतात. ही घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे. या ठिकाणी लोकल ग्रामस्थांनीसुद्धा तातडीने मदत करण्याचा प्रयत्न केला, परंतु विजेचा झटका 11 व्होल्ट त्याला आहे, याच्यामध्ये जीव वाचणं अतिशय अवघड आहे. आता पुढील जे काय आता ज्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे त्याला पुढील संशोधनासाठी नारायणगाव या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी ज्या काही पुढील प्रोसेस असतील, कायदेशीर बाबा असतील किंवा महावितरण काही विमा वगैरे असतील, त्यांच्या कुटुंबांना जी जी मदत करण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांच्या मार्फत करता येईल तो आपण करू. परंतु जी घटना घडलेली आहे याच्यामध्ये ह्या ठेकेदार असतील, ती सदर कंपनीचे जे काही कामगार असतील आणि हे जे काही कॉन्ट्रॅक्ट बेसवर जे काही कॉन्ट्रॅक्ट आहेत यांचं मुळात हा निष्काळजीपणा आहे. त्यांनी या कामामध्ये स्वतः पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे दादाभाई, आणि स्वतः सेफ्टीमध्ये यांना ज्या काही साधनं गरजेचे आहेत त्याच्यामध्ये हँड ग्लोव्ज असतील, पायातले शूज असतील, हेल्मेट असतील, ह्या तातडीने वापरातच आणल्या पाहिजे. आणि जी लाईटीच्या आजूबाजूला जर अशा लाईट मेन लाईन जात असतील त्यावेळेस कुठली घटना घडेल नाही घडेल हा भाग पुढचा, पण ते तात्काळ परमिट आणून बंद करणं हे गरजेचं होतं. अशी आता ही घटना घडलेली आहे. याच्यामध्ये पुढील कायदेशीर प्रक्रिया नारायणगाव पोलीस स्टेशन आणि वैद्यकीय अधिकारी ते करत आहे.